नमस्कार. सध्या आपण अगदी स साध्या सरळ सोप्या भाषेतून मुलांना भागाकाराची ओळख कशी करून द्यायची, भागाकार म्हणजे काय ते नक्की कसं समजावून सांगायचं आणि भागाकाराची मांडणी कशी करायची हे पाहत आहोत. भागाकार म्हणजेच काय तर समान वाटणी किंवा समान गट. यापूर्वी आपण समान वाटणी भागाकार या पद्धतीनं कसं लिहायचं आणि या पद्धतीने कसं लिहायचं हे आपण गणित गोष्टीमधून आणि उदाहरणांच्या साह्यातून पाहिलं. आता आज आपण भागाकाराच्या समान गट समान गट कसे असतात किंवा गणित गोष्टीतून समान गट करून भागाकाराची मांडणी कशी करायची हे पाहणार आहोत. माझ्याकडे इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी असे तीनही वर्ग आहेत. हे तीनही वर्गाच्या मुलांना मी आज एकत्रित इथं बसवलेलं आहे. यापूर्वी त्यांना मी समान वाटणी सांगितली, आता आज त्यांना समान गट मी समजून सांगणार आहे. सर्वात आधी गणित गोष्ट काय लिहिली आपण पाहूयात. आधी पहिलीची मुलं येतील, मी गणित गोष्ट वाचते बघा. टोपलीत सहा ठोकळे आहेत. टोपलीत किती ठोकळे आहेत बाळांनो? प्रत्येकाला दोन ठोकळे द्यायचे आहेत. तर किती जणांना ठोकळे मिळतील, किती संपतील आणि किती उरतील? ठीक आहे. राजवर्धिनी आहे, शरयू, शौर्य आणि राजवीर या तुम्ही चौघ चला. हे बघा, टोपलीत मी सहा ठोकळे ठेवलेत बाळांनो. ठीक आहे. शरयू, हे ठोकळे धर तुझ्या हातात. हे बघ, टोपलीत सहा ठोकळे, तर प्रत्येकाला मी किती ठोकळे द्यायला लावलेत शरयू? दोन द्यायला लावलेत, बरोबर आहे. दे प्रत्येकाला दोन दोन ठोकळे दे, त्याला पण दोन दे आणि त्याला पण दोन दे. शरयू बघा, टोपलीत ठोकळे किती होते रे बाळांनो? टोपलीत ठोकळे किती होते मोठ्याने सांगा. प्रत्येकाला किती ठोकळे दिले शरयूनी?
दोन,
किती जणांना ठोकळे मिळाले रे? एक, दोन, तीन. किती जणांना ठोकळे मिळाले? तीन जणांना ठोकळे मिळाले. किती ठोकळे संपले?
सहा,
राहिलेत काय यात काही शिल्लक? सहाच्या सहा ठोकळे संपले. मग सगळे संपले म्हटलं उरले किती? शून्य. उरले किती? शून्य. बघ शरयू धरली बाळा इथं. एकूण किती ठोकळे होते घराणी? लिही, बाकीचे बसा इकडे ठोकळे लावू. थांबा, थांबा, थांबा. हा तू लिही. एकूण ठोकळे किती होते? हा हाताला येत नाही, मी लिहिते अलीकडे. चल, एकूण ठोकळे किती होते?
सहा,
प्रत्येकाला किती किती ठोकळे दिले शरयू तू? लिही चल. प्रत्येकाला किती ठोकळे the less? दोन. किती जणांना ठोकळे मिळाले बघ बरं? किती जणांना ठोकळे?
तीन,
छान, लिही. किती जणांना मिळाले?
तीन,
एकूण किती ठोकळे संपले?
सहा,
ओके, छान. आणि किती ठोकळे उरले घराणी? राहिले का काय आपल्याकडे? नाही, म्हणजेच किती राहिले? छान. या आता इथे शिकवते कसं लिहायचंय बघ. एकूण किती ठोकळे होते आपल्याकडे? मानव किती ठोकळे होते आपल्याकडे एकूण? सहा. सहा. प्रत्येकाला किती दिले का ठोकळे आपण? दिले. छान. किती जणांना मिळाले ठोकळे?
तीन,
आणि वरचं मी लिहिते, हाताला येणार नाही तुझ्या. किती जणांना ठोकळे मिळाले?
तीन,
एकूण किती ठोकळे संपले बाळांनो आपले?
सहा,
लिहितं. एकूण किती संपले? सहा. आणि किती उरले ग? छान. बघा रे, शरयू इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी आहे. भागाकार हा आपल्याला इयत्ता पहिलीच्या शेवटी शेवटी शिकवायचा आहे, तरी आमच्या पहिलीच्या शरयूनी भागाकार छान मांडणी केली आणि सगळं प्रत्येक म्हणजे गणित गोष्ट पण छान सोडून दाखवली. एकदा शरयूसाठी झकास clap. One two three start.
सुंदर, बढिया, झकास.
छान. पहिलीची बाळ बसा खाली, चला. बघा आता पहिलीचीच बाळ येत आहे का? या आणखी एक गणित करा आणि मग जावा. चला. सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. ठीक आहे. ओवी ये, राजवीर बस खाली तू, सानवी चल, शरीर खाली बस. टोपलीत बारा ठोकळे टाकले रे मी. किती ठोकळे टाकले टोपलीत?
बारा.
आता आणखी एक जण लागेल. शरू तू पण ये, उभं राहा इथं पहिली सगळे. चला रितवी, एक गणित गोष्ट बघा, गणित गोष्ट बघा काय आहे. टोपलीत किती ठोकळे आहेत?
बारा.
प्रत्येकाला किती ठोकळे द्यायचे?
तीन.
प्रत्येकाला तीन ठोकळे दे. इथं या, इथं उभं राहा सगळेजण. चला हा उभं राहा इथं. सानवी ये बाळा. हा दे प्रत्येकाला तीन तीन ठोकळे दे. आणि मी धरते हे, तू दे तीन तीन ठोकळे. चल हा पटपट दे. हा
एक, एक, दोन, तीन,
हा दे पटपट. हा चल
तीन,
तीन तीन दे.
तीन,
ओके.
तीन,
बघा बाळा ना, टोपलीत ठोकळे किती होते?
बारा.
प्रत्येकाला रिथवीनं किती किती ठोकळे दिले?
तीन.
तीन तीन ठोकळे दिले. किती जणांना ठोकळे मिळाले रे? किती जणांना ठोकळे मिळाले?
चार.
एक दाखवा की बाळांनो, तुम्ही दाखवा की. एक दोन तीन आणि चार. रिथवी किती जणांना ठोकळे मिळाले?
चार.
चार जणांना. वाटून किती ठोकळे संपले?
बारा.
किती ठोकळे संपले?
बारा.
काही शिल्लक राहिले का आपल्याकडं? उरले का काही? म्हणजे शून्य. रिथवी आता बघू बरं तुला मांडायला जमतंय का? हा एकूण किती ठोकळे होते?
एकूण बारा.
हा लिही आणि इकडे मी लिहिते बारा सोड. प्रत्येकाला किती किती ठोकळे the less तू?
तीन.
किती किती दिले प्रत्येकाला?
तीन.
ली चल. प्रत्येकाला तीन तीन ठोकळे दिल्यानंतर किती जणांना ठोकळे मिळाले ग?
चार.
ली चल. एकूण किती ठोकळे संपले रे बाळांनो?
बारा.
ओके छान. आणि किती उरले?
शून्य.
छान. आता इथं मांडणी करून दाखवा मला. चल.
मॅडम सांग.
हम्म मी नाही सांगत. हा ठीक आहे, मी सांगत नाही. ओके. हा बघा आमची पहिलीची राजवर्धिनी म्हणते मॅडम मला काही सांगू नका, माझी मी मांडणी करते. आपण बघूयात कशी मांडणी करते ती. छान. एकूण बारा ठोकळे होते. ओके. आता इथे काय लिहायचंय?
इथे
प्रत्येकाला किती the less तू?
थांबा ना मॅडम.
बर बर थांबते थांबते. हा छान, शाबाश, बरोबर आहे. अरे वा, छान. किती जणांना मिळाले? चार जणांना. सुंदर. किती संपले? एक नंबर. बघा आमच्या पहिलीच्या मुलीला सुद्धा किती छान लक्षात आलेलं आहे. ए एकदा ऋत्वीसाठी जोरात झकास क्लॅप उद्या. बघा सगळं तिने एकटीनं मांडले. One two three start. Very good, शाबाश बाळांनो. ते ठोकळे ठेवा इथे माघारी आणि जावा तुम्ही. छान बाळांनो, मस्त हा, व्हेरी गुड. चार आणि चार आठ, चार बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. आता तिसरीच्या मुलांना मी बोलवेन. बघा फक्त दोन गणितांवरती आमच्या इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः इथं सर्व भागाकाराची मांडणी केली. इथं भागाकाराची देखील मांडणी केली. भागाकार अवघड आहे का? तर बाळांनो आहे का रे भागाकार अवघड?
नाही.
अजिबात नाही. जर व्यवस्थित योग्य पद्धतीने वस्तूंच्या साह्याने कृतीतून आणि व्यवस्थित समजावून सांगितलं तर भागाकार अतिशय सोपा आहे. तिसरीचे तिघं चौघ जण या पुढे. चला चला धरे, मी गणित बदलते वरचं. बघा टोपलीत मोजा, मी लिहिते इथं गणित. टोपलीत सोळा ठोकळे आहेत.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, सोळा.
किती ठोकळे आहेत बाळांनो टोपलीत? प्रत्येकाला चार ठोकळे द्यायचे आहेत. बघा गणित गोष्ट बघा, टोपलीत सोळा ठोकळे आहेत, प्रत्येकाला चार ठोकळे द्यायचे आहेत. किती जणांना ठोकळे मिळतील, किती ठोकळे संपतील आणि किती ठोकळे उरतील हे आपल्याला पाहायचे. प्रत्येकाला टोपलीत सोळा ठोकळे, चार चार ठोकळे दे प्रत्येकाला. डायरेक्ट चार दे. चार चारचा गट करतोय ना आपण. आणखी लागते का एक जण कोण तुला? समर्थ ये पुढे बाळा. बघा दुसरीचा विद्यार्थी आमचा इथे ये समर्थ, चल. हा दे त्याला, चल. ओके ठीक आहे. बघा टोपलीत ठोकळे किती होते बाळांनो? पहिलीची मुलं सांगतील. ठोकळे किती होते टोपलीत?
सोळा.
प्रत्येकाला मी किती किती ठोकळे द्यायला सांगितले?
चार.
किती जणांना ठोकळे मिळाले रे? दाखवा रे तुम्ही, हात करा पहिलीची मुलं.
चार.
किती जणांना मिळाले? एक, दोन, तीन आणि चार.
चार.
किती जणांना ठोकळे मिळाले? चार.
चार.
एकूण किती ठोकळे संपले? ह्याच्यात काही शिल्लक राहिलेत का?
नाही.
मग एकूण किती ठोकळे संपले?
सोळा.
संपले किती?
सोळा.
छान. एकूण संपले किती? सोळा. आणि शिल्लक किती राहिले?
झिरो.
छान. धर मांड आता, मी काही सांगत नाही, तिसरीत आहे, मांडता आलं पाहिजे. एकूण किती ठोकळे होते? मांडा पटपट. सांग ना किती होते, लिहायचं नाही नुसतं.
सोळा.
हा, प्रत्येकाला किती दिले?
चार.
किती जणांना मिळाले? एकूण किती ठोकळे संपले आणि किती उरले? छान, व्हेरी गुड. बसा, ठोकळे टाका याच्यामध्ये. चला आणि इकडे शौर्य बसा खाली तुम्ही. आता पहिलीची मुलं उठा जरा, जमेल तुम्हाला? थोडंसं आपण बदल करून घेऊयात पहिलीच्या बाळांना, ठीक आहे? आता ठोकळे काही उरतील असं गणित देऊयात आपण.
सात आठ नऊ दहा अकरा. हे ऋत्वी धर हे. बघा इकडे आता टोपलीत अकरा ठोकळे. किती ठोकळे दिले टोपलीत मी?
अकरा.
प्रत्येकाला ऋत्वी, प्रत्येकाला दोन दोनच ठोकळे द्यायचे आणि किती शिल्लक राहत आहेत बघायचे. तुला आणखी मुलं लागली तर मी बोलवते पुढं. या इथे उभं राहा बाळांनो, या इथे, इथे उभं राहा. दोन दोनच दे प्रत्येकाला. आहेत का ठोकळे अजून शिल्लक तुझ्याकडे? अजून एक जण ये बाळा, ये ओवी, ओवी ये, चल. हम्म, उभं राहा. शिल्लक राहिले का ग तुझ्याकडे ठोकळे?
हो.
शिल्लक राहिलेत बघा बाळांनो. आता नीट गणित सांगायचं, पहिले सगळे ठोकळे पाडू नका. उभं राहा, थांब जरा, उभा राहा, पुढे बघ. बघा टोपलीत ठोकळे किती होते?
अकरा.
ठोकळे किती होते समोर बघ. टोपलीत ठोकळे किती होते बाळांनो?
अकरा.
मी रिथवीला प्रत्येकाला किती किती ठोकळे द्यायला सांगितलेले? दोन दोन.
दोन.
किती जणांना ठोकळे मिळाले रे? एक, दोन, दाखवा की ठोकळे, दाखवा की तुम्ही कुणा कुणाला मिळाले त्यांनी दाखवा.
पाच.
एक, दोन, तीन, चार आणि पाच. किती जणांना ठोकळे मिळाले?
पाच.
पाच जणांना ठोकळे मिळाले, बरोबर आहे. किती ठोकळे संपले वाटल्यामुळं? पाच जणांना मिळाले. तर आपण मोजूयात. मोज प्रत्येकाच्या हातातले मोज. एक, दोन, मोठ्याने मोज.
एक दोन.
हा, मोठ्याने मोज.
एक दोन. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
किती ठोकळे संपले वाटून?
दहा.
आणि शिल्लक किती राहिला टोपलीत?
एक.
एक ठोकळा शिल्लक राहिला. धर आता मांड, बघूयात आपण कशी मांडते ती.
मॅडम सांग.
एकूण किती ठोकळे होते ऋत्वी?
अकरा.
ठीक आहे. प्रत्येकाला मी किती किती ठोकळे द्यायला सांगितलेले तुला?
दोन.
हम्म.
मॅडम थांबा.
हा, किती जणांना मिळाले का ठोकळे?
थांबा.
मी थांबली, तू लिही. पाच. एकूण किती संपले? अरे वा, आ हा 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 हा. एकूण ठोकळे संपले किती? घाई करायची नाही.
संपले म्हणजे
वाटून किती संपले ठोकळे तुझ्या जवळचे?
माझे ठीक आहे.
हा, अकरा नाही संपले, आपला एक शिल्लक राहिलाय बघ, एक शिल्लक राहिलाय.
हो.
मग संपले किती आपले? मोज एकदा किती संपले प्रत्येकाच्या हातातले मोज. बघा मुलांचं इथं कन्फ्युजन होऊ शकतं.
दहा.
हा, त्यांना समजावून सांगायचं, मुलांच्या येतं लक्षात. किती संपले एकूण?
दहा.
ली. आणि शिल्लक किती राहिले ग?
एक.
छान, व्हेरी गुड. आता तिथे मांड बरं, बघू बरं कशी मांडते तू. मांड चल.
दहा.
एकूण किती ढोकळे होते?
थांबा थांबा, आता हे मान मला माहिती आहे.
मी थांबले, मी कुठे जात नाही. बर
हे खूप सोपं आहे.
बर. प्रत्येकाला किती ढोकळे दिले तू? बर. किती जणांना ठोकळे मिळाले? छान. आता बघा एकूण किती संपले? छान, व्हेरी गुड. आणि किती होते बघा रित्वीसाठी एकदा झकास clap. One two three start.
सुंदर, बढिया, झकास.
बसा बाळांनो, बसा खाली, जा ठोकळे ठेवा व्यवस्थित तिथं. आणा इकडे. बघा, म्हणजे समान गट करताना म्हणजे भागाकारामध्ये जी बाकी उरती, आपण म्हणतो किती उरले, बाकी जी उरती, या पद्धतीने आपण गणित घेऊ शकतो. सुरुवातीला मुलांना भागाकार चांगला पक्का लक्षात येईपर्यंत, तिसरीच्या मुलांना भागाकार पक्का लक्षात येईपर्यंत या पद्धतीने जावा. आणि पहिलीच्या मुलांना तर भागाकार, भाज्यक, भाजक, भाज्य, बाकी असलं काही सांगू नका. हीच पद्धत पहिलीच्या मुलांना सांगा, त्यांना अशी गणितं करायला नक्की शंभर टक्के आवडणार आहे. मराठी भाषा अभ्यास पुस्तिकानंतर ज्ञानरचनावाद अभ्यास पद्धतीवर आधारित गणित भाषा अभ्यास पुस्तिका हे देखील माझं पुस्तक येते. त्याच्यामध्ये अशा प्रकारची उदाहरणं, ही अशी मांडणी करायची, ही मांडणी करायची, हे सर्व मी त्या पुस्तकात दिलेलं आहे. तुम्हाला मिळून जाईल ते साहित्य. पंचवीस ऑगस्टपर्यंत ते पुस्तकही मी पब्लिश करते. इयत्ता पहिलीच्या सी बी एस ईच्या धर्तीवर नवीन अभ्यासक्रमावर आधारित ते पुस्तक आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक एक ते शंभर अंकाचा स्वतंत्र स्वाध्याय तुम्हाला पाहायला मिळेल आणि भागाकार, गुणाकार, गोष्ट गणित गोष्टींमधून कसा शिकवायचा किंवा कालमापन, नाणी, नोटा हे बरंचसं आहे, सर्व मिळून जाईल. पुस्तक आल्यानंतर त्याचा एक व्हिडिओ बनवेल आणि टाकेलच. पण मला वाटते की समान गट ह्या पद्धतीने आणि ह्या पद्धतीने तुम्हाला समजलंच असेल. आणखी एक शेवटचं गणित आपण घेऊयात. तिसरीची मुलं या जरा, थोडंसं मोठं देते मी. पाच पाच दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. मग अशी कोणी केलं तर अन्वी तू कर आता.
मी.
हे बघ एकोणीस. बघा रे बाळांनो, पहिलीची बाळ टोपलीत मी एकोणीस ठोकळे ठेवलेत. किती ठोकळे ठेवले टोपलीत मी?
एकोणीस.
प्रत्येकाला अन्वी पाच ठोकळे द्यायचे. किती जणांना पुरतील बघ, किती उरतील बघ. बघा टोपलीत एकोणीस ठोकळे, तू वाटायला चालू कर. टोपलीत एकोणीस ठोकळे आहेत, प्रत्येकाला पाच पाच ठोकळे द्यायचे आहेत. तर किती जणांना ठोकळे मिळतील, किती संपतील, किती उरतील हे आपण पाहणार आहोत. पाच पाच दे प्रत्येकाला. त्याला पाच ठोकळे आहेत का ग द्यायला आता तुला? शौर्य बस खाली तू बाळा. अलीकडे या तुम्ही बाळांनो. बघा अन्वी, टोपलीत ठोकळे किती होते? बघ टोपलीत ठोकळे किती होते?
एकोणीस.
प्रत्येकाला किती ठोकळे दिले?
पाच.
पाच दिले, बरोबर आहे. किती जणांना ठोकळे मिळाले का पाच पाच दिल्यानंतर? किती जणांना मिळाले? किती जणांना मिळाले? एक.
दोन, तीन.
किती जणांना मिळाले? तीन जणांना.
तीन.
किती ठोकळे संपले मोजून सांग, किती संपले हे माझ्या हातात दे. किती संपले मोज, मोठ्याने मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
किती ठोकळे संपले बाळांनो?
पंधरा.
आणि शिल्लक किती राहिले पहिलीची बाळं सांगा. हे बघा
एक, दोन, तीन, चार.
किती शिल्लक राहिले?
चार.
आणि मी आता मांड चल. हा इथे मांड. एकूण किती ठोकळे होते आपल्याकडे अन्वी?
एकोणीस.
ओके. प्रत्येकाला किती किती ठोकळे the less तू बाळा?
किती किती दिले?
पाच.
पाच. ओके. किती जणांना ढोकळे मिळाले ग? किती जण आहेत हे?
तीन.
लिही. एकूण किती ढोकळे संपले तुझे त्यांना पाच पाच दिल्यानंतर? मोज ना, किती संपले?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
किती संपले ढोकळे मग तुझे?
पंधरा.
आणि शिल्लक बघ बरं टोपलीत किती राहिले जाऊन. किती राहिले टोपलीत शिल्लक?
चार.
छान. आता इथं मांडणी कर त्याची. बघा, मुलांना स्वतः ह्या पद्धतीची गणित एक दोन तुम्ही समजावून सांगा आणि स्वतः मुलांना करायला प्रोत्साहित करा. मुलं छान गणित करतायत. बघूयात आमच्या अन्वीनं मांडलं का. ठीक आहे. प्रत्येकाला किती the less Anvi?
पाच.
पाच दिले. दे ना. किती जणांना मिळाले का पाच पाच दिल्यानंतर?
तीन.
हां. एकूण किती संपले?
पंधरा.
आणि किती उरले?
चार.
छान, व्हेरी गुड. आणि इकडं चला ठेवा बाळांनो. शाबाश. मला वाटतंय सर्वांना समान वाटणी आणि समान गट या पद्धतीने भागाकार कसा करायचा, त्याची मांडणी कशी करायची, जो की सर्वांना अवघड वाटतो. भागाकार अवघड आहे, अवघड आहे. आहे का रे बाळांनो भागाकार अवघड?
नाही.
भागाकार अजिबात अवघड नाही. ह्या पद्धतीने सांगितलं तर भागाकारासारखा सोपा घटक नाही. मी तर म्हणते गणित विषय सगळ्यात माझ्या मुलांचा आणि माझा सर्वात आवडता विषय कोणता आहे तर गणित आहे. का तर आम्ही तो वेगवेगळ्या कृतीतून घेत असतो आणि ज्ञानरचनावाद पद्धतीनं जर गणित शिकवलं तर मुलांना गणित हा विषय कधीही अवघड वाटणार नाही. तुम्हाला भागाकाराचा समा यापूर्वी अपलोड केलेला समान वाटणी हा घटक आणि समान गट हा घटक याच्यामध्ये कुठेही काही शंका असेल तर मला कमेंट करून सांगा. मी त्याच्यावरती तुमच्या एखाद्या शंकेवरती व्हिडिओ बनवेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.